सकाळ सकाळीच भांडे घासले आणि लगेच हे पण टफ वगैरे सर्व घासून घेतले. हे पातेले घासून घेतले आणि हे वेफरचं सुद्धा घासून घेतलं आहे, कारण आज मला संध्याकाळी साळायचे आहेत हे वेफर्स वगैरे. त्यासाठी आता ही एवढी तयारी केली, अजून बाकीची पण तयारी करायची. आता हे सगळे करायचे काका?
हा?
सगळे?
नाही नाही, एकच फक्त. उद्या न्यायचं सर.
काय करावं आता, ह्या सर्व गव्हांना आहे ना आता धार द्यायची वेळ आलेली आहे. एवढे ना म्हटलं आली वेळ आपल्यालाच आता हे धार द्यायची. म्हटलं आपल्यालाच वेळ आली धार दे. काय अशी कामं करता काय नाही म्हणजे कामच.
अरे काय चालायची गरजच नाही, फक्त तुला उपणारच आहे, बाकी काय नाही करायचं.
अहो ते निघत ना.
उपणलं जातं ना सगळं, काय राहिलं त्याच्यात पायबर खाली
काड्या राहता काड्या.
नुसतं उपणायचंय. एवढं एकच गोणी उपणायची, परत हे करायचं.
देऊ का आणून तुम्हाला?
हे बाय सरक बाजूला, हे बाय एवढं निघालं म्हणजे झालं.
मग त्या दिवशी पण असंच वारं होतं, कुठं घोटाळ होत होतं का काका?
हे बाय बरं
त्या दिवशी असंच वारं होतं, कुठं घोटाळ होत होतं?
करायचं दानाच नाही का पाय.
ते दळण्याच्या वेळेला आपोआप होईल चाळण बिळण, ते फक्त आता एवढं हे करायचंय, झालं एवढंच आहे.
तिथं उदाळाय जागा दे ना तरी.
ते असं काऊन करते? वरून धर ना. हा कवड्या. आता हे काय गहू आपल्याला राहिले 4-5 पोती खायला. पोती पण नाही आहे, ते गोण्याचे, म्हणजे 1-2 गोणे असते का काका? 2-4 गोणे. बडीशोप आणली का?
आणि मी नाही विचारलं.
मग आता आहे ना आम्हाला आहे ना ताकाचा मसाला बनवायचा आहे आज, म्हणून बडीशोप सांगितली होती.
काय काय तेवढेच बसते काय तुला सांगितलं तेवढं नाही ऐकत. हे तर निघून पाय बरं सगळं बाबा. हा
आता उद्या पापड बनवायचे म्हणजे वेफर्स बनवायचे, तर ती सारी तयारी. आणि हा मागच्या वर्षी आणलेला होता कागद, तर तो कागद खराब झाला. आता तो वापरून वापरून मग मी आता दुसरा काढला, तो कापला. आता त्याला धुवायचा पण आहे. आता हेला हा पुन्हा पुढच्या वर्षी उपयोगाला येईल किंवा बघू आता पत्र्यावर टाकायचा आहे, पत्रे गळत आहे आपले. आता हा सगळा धुवून घेते मी. चला आता माझी तर आता नुसती तयारी चालू आहे, पूर्वतयारी केल्याशिवाय होत नाही ना. आता हे सारे टप वगैरे भरून ठेवते, कारण कसं लाईटीचा काही भरोसा नाही, लाईट कधी पण जाऊ शकते आणि मग दिवसभर असंच टांगावं लागतं. तसं आहे आता सगळं झाडांना पाणी वगैरे दिलं आहे, मग काका म्हणतात की आता आहे ना तुझं तुझं भरून घे, कारण मग आता सर्व झाडं वगैरे तर झाले, मग आता नळ काय आता बंद करायचं आहे. तर म्हटलं आता हे एवढं धुणं वगैरे झालं ना, तर आता टप वगैरे पण धुवून घेते मी. आणि कागद छानपैकी असा मस्त असा धुवून काढते. हे काय आता इकडंच मी इकडं बघा, इकडंच मी आता लावलं हे. मागच्या वर्षीच आणलेला हा कागद आहे बरं का, आणि तो दुकानातून डायरेक्ट आणला. मी त्याच्यातला निम्मा कापला आणि तो ह्याच्यासाठी बाजावर आणि कॉट हे धरून मी इतक्या लांबीचा तो कापला, रुंदीचा लांबीचा, आणि मग तो बाकीचा जो राहिला ना तो ठेवून दिला. आता तो पहिला जो कागद आहे ना तो खराब झालेला आहे, मग मी तो जाळून टाकला. आत्ताच इथं जे आपले सागाचे झाडं वगैरे आहेत ना, तिथं पानं आपण हे जाळतोच ना, तिथंच जाळून टाकला. मग आता हा दुसरा नवीन कागद आहे आणि तो मी कापलेला भाग आहे तो तर बरोबर दिसत होता त्याच मापामध्ये. मग मी काय केला, हा दुसरा असं जोड कागद म्हणून कापलेला आहे. आता हा होता बेडमध्ये. आता बेडमध्ये जरी असला तरी ती धूळ वगैरे होतीच, आणि नाही तरी म्हणजे दुकानातून आणलेला जो कागद होता ना, तरी मी तो आहे ना वापरायला काढायच्या अगोदर धुवूनच काढलेला होता. मला आहे ना ते आवडतच नाही. आता हे वेपरचं काम असो किंवा पापडाचं काम असो, हे खायचं काम आहे आपलं, आणि त्यामुळे ना ते चावचावले करू राहिले. आता पापडाचं काम म्हटल्यावर कसं हे खायचं काम आहे आणि ते पोटात जातं, त्याच्यामुळे हे धुळी माखीचं अजिबात नको. आणि नवीन जरी आणला तरी मी धुवूनच टाकते. चला आता वैष्णवीचे वडील आता उद्या द्यायचे त्यांना पुण्याला, तर आले. वैष्णवीला काही द्यायचं आहे ना, गहू वगैरे द्यायचे, त्यांच्याबरोबर पाठवून.
तर आता हा कागद मस्तपैकी दिला आहे, आता अंथरून आता मग वाळेल तो. आता बाकीचे घेते सगळं पाणी भरून, सगळं सगळं याच्यात पाणी भरलं. हे काय याच्यात, ह्या टपात, ह्या बादलीत, त्या बादलीत, ती दोन्हीसुद्धा भरलेले आहे. आणि ह्यामध्ये सुद्धा भरलं आहे, थोडंसं कमी भरलं आहे कारण याच्यामध्ये बटाटे टाकायचे किसलेले कापलेले. चला आता 10:30 वाजले आहे आणि आता मी बनवत आहे मुगडाळीची खिचडी, मूगडाळ टाकून. आणि केस धुतले त्याच्यामुळं केस आता इतक्यात वाळवत होते मी, मग अशी चुडाच होता. तर आता मुगडाळीची खिचडी कशी म्हणजे मूगडाळीची, तूरडाळीची, आता याच्यात मी मूगडाळीची कारण पटकन शिजून जाईल. आता खिचडी का बनवत आहे <laughs> सकाळी, तर मी इतक्यातच म्हणजे मला असं वाटतं 1-2 तास झाले असती. काका नाकांना पोहे करून दिले आणि त्यांना बाहेर जायचं होतं म्हणून, मग ते इतके होते की प्लेट प्लेट भरून खाल्ले. आणि असं आहे ना, पोटात आता वापसा नाही आहे, पण नंतर थोड्या वेळाने का होईना भूक लागेल ना म्हणून ही खिचडी करू राहिली. तसंही आता उन्हाळ्यामध्ये खरंच भूक पण लागत नाही. आणि ही खिचडी जी जशी आहेत ना, जशी मागं मी तुम्हाला सांगितली त्याच पद्धतीने वाटाणे घालून करणार आहे मी खिचडी. तर यामध्ये खोबरं, लसूण आणि जिरं आहे. तर आता मी माझी खिचडी करून घेते. आणि आज बघते आता ताकाचा मसाला मला बनवायचं चालू आहे, जमलं तर बनवते. पाणी चालू केलं ना तर पक्षी आता नळी चालू आहे त्या सागाला, तर मस्तपैकी पक्षी येतात. आता इथं खायला पण दिलं त्यांना, मस्त खात्या बी. आणि तिथं आंघोळ बिंघोळ सारं सारं चालतं. आणि म्हणूनच इथं पक्ष्यांचा चाव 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 जास्त ऐकू येतं. आणि हे डोमकावळे ना आमच्याकडे इतके येतात इतके येतात, बापरे विचारायला सोय नाही, कायमच असतात डोमकावळे. हे काही झाडावरच बसलेले असतात तिथं. चला माझा आजचा असा बेत आहे, ते पोहे खाल्ल्यामुळं एवढी भूक नाही आहे <laughs> तरी पण एवढं घेतलेलं आहे. खिचडी, दही आणि इकडं भल्ले, खूप पापड. मला ते खिचडीबरोबर खूप पापड आवडतात. आणि त्याचबरोबर ही मस्तपैकी तूप, तुपाची धार वजन जेवायला. मला आता हे बटाट्याचे वेफर्स करायचे आहे. एवढे आणले ते बटाटे, आता याच्यातले निम्मे काढते. 10 किलोचे हे कालच काका बाजारातून घेऊन आले. आता वजन तर काही कळणार नाही, पण आता काय करा, अंदाज पंचाचं सगळं काम चालतं. 1 2 3 4. आता हे निम्म निम्म करणंच मुश्किल होईल असा विचार केला, त्याच्यापेक्षा किलो किलोचे बटाटे बाजूला काढते. आता माझं गणित कसं चाललंय आता बघा.
आता असं केलं, चकल्याचे किलोचे काढले, अर्धा किलोचे असे एवढे याचे करायचे आहे बस. आणि हे ठेवून देते आता. चकल्याचेच बटाटे नाही काढले मी, बटाटा पापड पण मला बनवायचे ना, तर त्याचेसुद्धा मी काय केले, किलो बाजूला काढले. आणि हे सर्व बाकीचे जेवढे आहे ना त्याचे मला आता बटाट्याचे वेफर्स बनवायचे. बस, मी जास्त काहीच करत नाही. आता हे घेऊन चालले. घरातलं उघडतं बाबा, मी बाहेरच आले हे सर्व करायला. सगळं पाणी झाकून वगैरे ठेवलं होतं. आता हे काय करते, पहिले प्रथम धुवून घेते. आता इथं सगळं जे आहेत ना सगळे फरची स्टार्च होऊन जाणार आहे पांढरे पांढरे. तोपर्यंत पाणी टिकलं तर ठीक. आता जवळजवळ वाजले दुपारचे 3, 2 तासात हे लवकर झालं तर ठीक. तसं 4लाच पाणी जातं. चला आता घेते पटकन करून, ते प्रथम धुवून काढते. आता एवढं पाणी भरलं, एवढं पाणी भरलंय ना, आता मला बटाटे वेफर्स करायला कोणतंही पाणी कमी पडणार नाही आहे. शिवाय मी हे फरचीसुद्धा धुवून काढायला बसली, एवढं पाणी भरलेलं आहे. आता तिकडं पण आहे, कट्ट्यावर सुद्धा मी 2-3 पातेले भरून ठेवलेली आहे. आता जरी सगळे पोरं शिक्षणाला बाहेर आहे, पण इकडं आले ना त्यांना विचारलं का काय तळू, तर वेफर्सच तळ म्हणतात, बाकी काही नको. बटाटा वेफरची मी एकदा दोनदा म्हणजे 2 वेळेस रेसिपी शेअर केलेली आहे. त्याच्यामुळे आता हे जे काम आहे ना रोजच्या रोज दाखवलं जाईल, पण तरी पण सांगाल मी तुम्हाला. असे मस्त साळून घ्यायचे, खड्डे खुड्डे असले तर त्याच्यातले काढायचे. आणि इतके सर्वात सोपे म्हणजे बटाटा वेफर्सच असते. सगळं सोपं वाटतं ते, डोकं नाही लावावं लागत. सरळ करायचे, साळायचे. तसं बाकीचं कसं करायचं म्हणजे पापड करायचं सगळं मोजमाप असतं. तसं आता बटाटे उचलले किती केले तरी काही नाही, पण मग पापड करायचं म्हणजे अर्धा किलोला 1 किलो, म्हणजे प्रमाण तर असतंच ना. तसं बटाटे वेफर्स आणि किस या बाबतीत काही नाही. चला आता एवढे बटाटे सोलता सोलता 3:30 वाजले. आता काय याच्यामध्येच आता वेफर्स पाडून घेते, चिप्स पाडून घेते. चिप्स कधी चिप्स पाडायचे असेल ना तरी मी थोडं सांगते, मी सांगितलेलंच आहे, एक दोन व्हिडिओ तर केलेलेच आहे, पण तरी सांगते. चिप्स पाडायचे असेल ना तर असा नाही धरायचा, असा धरायचा आडवा, म्हणजे असं मोठं मोठं होतं. आता हे वाळून असं असं धरल्यानंतर वाळून ते एवढं एवढं होती, तळून ते एवढं एवढं होती, म्हणजे जसे आहे त्या आकारात पडले. पण असं केलं ना असं मोठं मोठं होतं. चला आता घेते हे पटापटा करून आम्ही बघू आता किती 3:30, किती 3:30 आता वाजले. आणि चिप्स पाडताना जरा जाडच धरायचं, लय पातळ पातळ काय होतं ते वाळून आणखी बारीक होतात मग. नाही, जरा जाडच धरायचं. वाळल्यानंतर मग ते काय होतं, आपण ज्यावेळेस तळायला जातो ना त्यावेळेस ते ना जळले जातात. बघा, चला आता घेते पटकन करून. तर हे जे साळलेले आहेत ना, तर आपल्याला हे जवळजवळ 2-3 पाण्यामध्ये हे जे आहेत ना हे धुवायचे, म्हणजे याच्यातले जी टार्च असते ते आपल्याला काढायची, नंतर मग ते साठवायचे एका एकाच्या पिंपामध्ये किंवा काय. जर आपल्याला लगेचच्या लगेच करायचं असेल तर आपण लगेच ते उकळून उकळून टाकू शकतो, पण उद्या करायचे आहेत ना तर मग असा मोठा पिंप घ्यायचा. ते तुम्हाला दाखवतेच आता नंतर. मला असं वाटत होतं एवढं उगीचच पाणी भरलं, किती 2-3 टप अजून तिकडचे पण मी <laughs> पातेले खाली आणून ठेवलेली, म्हणजे बघा किती पाणी झालेलं आहे. पण नंतर जर करत गेली ना तर असं वाटलं बरं झालं पाणी भरून ठेवलं, कारण मी त्या सर्व पाण्याचा उपयोग करत होते. कारण ते परातीमध्ये जे दिसतंय ना, तर आता तेव्हा मी ना फक्त एकदा पूर्ण परात भरल्यानंतर ते पाणी बदलत होते, त्याच्यामुळं ती टार जी आहे ना ती जास्त मग त्रासदायकसुद्धा वाटलं नाही. आणि मग काय टपामध्ये टाकलं का ते एवढंसुद्धा वाटत नव्हतं, पण थोडंसं पांढरं होत होतं. मग तेच पाणी मी परातीत घेऊन ते जे आता टपामधलं आहे ते बादलीत टाकत होते आणि बादलीतलं त्या मोठ्या टपामध्ये. आता म्हटलं मोठ्या टपामध्ये जर खराब दिसायला लागलं ना तर ते सुद्धा पाणी बदलून घेऊ, कारण बादल्यांमध्ये आणि ह्या पातेल्यांमध्ये ऑलरेडी पाणी होतंच. पापड म्हटले, वेफर्स म्हटलं, कोणतंही पापड म्हटलं का पाणी खूप लागतं. आता हे वेफर्सलाच एवढं करायला पाणी लागतं आणि बाकीचे पापड बनवायचे म्हटल्यानंतर ते भांडी घासायलाही भरपूर पाणी लागतं.
आणि हे एकाच याच्यात नाही मी करू राहिलेली, हे याच्यातून, याच्यातून, त्याच्यातून, याच्यात. आणि मग हे जर मला नितळ दिसलं तर मग हे टिपात जाईल शेवटचं, नाहीतर मग हे पुन्हा धुवावं लागेल मला. पण हे खूप असं शुभ्र पाणी आहे अजून, कारण 3-4 वेळा धुतलेले. आणि हे प्रत्येक वेळेस आहे ना, हे दोनदा मी असं भरल्यानंतर इकडं टाकल्यावर लगेच हे पाणी बदलत असते, त्याच्यामुळे आहे ना जास्त टार्च ह्याच्यात नाही राहू, म्हणजे जास्त स्टार्चचं पाणी होत नाही. आणि जेवढं पाणी भरलं ना तेवढं रिकामं झालं, हे असं झालं. चला झालं एकदाचं. आता हे घरात घेऊन जाते. आणि बाबू किती जड हे, नितळ पाणी दिसलं पाहिजे ना. हे बाकीचे बटाटे तर ठेवले नंतर. आता या टिपाडामध्ये मी टाकते, पण त्याच्या आधी तुरटी फिरवते. चला हे 4-5 वेळा फिरवते. 1, 2, 3, 4. तुरटी फिरवली आहे. आणि आता ह्यामध्ये मी टाकत आहे पाणी कमी करावं लागेल. तुरटी काय जास्त फिरवली ना काय होतं, लाल होतात पापड. तर ठेवलं झाकून. आता हे उद्याच काम. आता सगळा ओट्टा धुवून पण काढलेला आहे मी छान. आता हे जे आहेत ना या टपामध्ये पाणी उद्यासाठी आता भरून ठेवते, पाणी आहे तर. आता उद्याची लाईट राहणार रात्रीची, आता रात्रीची लाईट राहणार म्हटल्यावर रात्री कोण उठून पाणी भरणार आहे? सकाळी किती वाजेपर्यंत काय माहिती. आता पाणी तर भरून ठेवते आणि सगळे भांडे हे घासून घेते. आता पुन्हा टप आणि ते वगैरे सगळे घासूनच मी भरलं होतं सगळं पाणी बादल्यासहित, कारण म्हटलं आता हे लागन. आणि आता पुन्हा काय करते, टप सगळे भरून ठेवते, बादल्याही भरून ठेवते, कारण उद्या पुन्हा भांडे पडतील त्याच्यासाठी. आता भरायचे का हे गहू? हा का, जा सुपारी, सुपारी नाही, कॅन्डी.
कॅन्डी म्हणता का याला?
हा ना, उन्हाळ्यात ती जास्त <laughs> गरम होती, त्याच्यामुळे कलरही बदलतो त्याचा. आता हे काढू राहिले वाटतं का घालू राहिले? पुन्हा टरबूज लावू राहिले बघा, त्यांचे पुन्हा टरबूज लावायचं काम चालू आहे.
म्हणजे कागदामध्ये एकदाच कागद वापरून दोनदा पीक घेऊ राहिलेली आहे. चला आता पुन्हा गहू आता ही चाळून बिळून पुन्हा भरायचं आहे गोणी भरून आणि बाकीचं ते नंतर उपणायचं आहे.
ते पाणी चांगलं आहे, ते खेळायला.
की किती काही 2-3 तर गोण्या आहे. आणि आता मी ते पडलेले भांडे घासून घेते. वरचं मला ते झाडायचं पण आहे. उद्याची तयारी म्हणजे वेपर्स म्हणजे पापड टाकायच्या अगोदरची पूर्वतयारी करून घेते. उद्या म्हणजे एवढी गडबड राहणार नाही. चला आता पापड वगैरे वेपर्स वगैरे सगळं आता चिप्स पाडून वगैरे झाले, आता ते ठेवून दिलं. आता त्याच्यानंतर आले गहू चळायला. आणि आता एक गहू चाळायची वेळ आली, करायची वेळ आली, उफणायची वेळ आली. इतक्या वेळ दिलं ऊन. हो, आता हे सारे गहू आम्हाला अजून उफणायचे. चाललंय आता एक एक गोणी करायचं काम. आता हे सारे उन्हाळ्यात आपल्याला एक एक गोणी अशीच करावं लागेल का ग?
आता तुम्ही आल्यावर करावं लागेल. एवढे वाळत घालायचे दोन दिवस.
वाळत घालायचे, नंतर मग करायचे.
दोन दिवस चांगले वाळून द्यायचे, कडक कडक वाळून द्यायचे.
मग उपणायचे का ग?
आज निघालच नाही.
उपणायचे ना. उपणायला काय वेळ लागत, पटकन जाते. वारं सुटलं का रे?
वारं तेव्हा राहील काका, वारं आताच आहे, नंतर काच वारं राहते.
पण हे पा हे असं चाळाय
हे याच्यातूनही निघाल बर का.
मग हे वाळू.
टाक काय ते चिवळ हे करता येते.
कांडावं लागेल, कांडावं पण नाही तर कांडावं लागेल.
हाताने हे करता येते. तो कांडावं लागेल ते.
हाताने येतं हे काय मला येतं हाताने का करतं
हात काय लागतो थोडे
काय नाही चोळचोळी होत.
वाळ्या तर खडा खड.
म्हणजे वाळेलच आहे सारे गहू, किती कडक आहे.
वाळेलाच आहे रे, पण ते एकदा
बया या गावामुळे आठवलं, आज संकष्ट चतुर्थी ना काका? हा, माझी संकष्ट चतुर्थीच मागच्या वेळेस गहू ज्या वेळेस हार्वेस्टर मधून काढत होतो त्या सहज म्हणून मी ते असं दाखवायला गेली, असं काढून चोळून दाखवलं आणि ते खाल्ले पण आणि गेले मोडले.
टाक.
आता पुन्हा
काय उपास दादा आपल्याला नाही ध्यानात राहत.
पुन्हा पुन्हा ऑगस्ट मध्ये धरावा लागेल तो. ऑगस्ट मध्ये येते ना. आज आभाळ पण किती आहे का हो काका, ते व्यवस्थित झाकून ठेवावं लागतील ते बा. ते असं कसं ठेवलं काका?
मग त्यात कशावर कागद टाकावं लागेल.
तो कागद पाहिजे ना तो कसा आहे, तो सहज जाईल उडून.